तर शेतकरी मित्रांनो, इथं एन एन डी यांच्या इथं लिलाव झालेला आहे. तर हा बघू शकता तुम्ही, तीन हजार रुपयाचा कांदा आहे आणि याच्या पुढचा जो वक्कल आहे तिकडं पलीकडं आहे तो साडेबत्तीसशे रुपयाचा आहे. हा तीन हजार रुपयाचा आहे. बघूया ह्याच्या पुढचं तीन हजार बत्तीसशे सॉरी तीन हजार दोनशे पन्नासचा कुठे गेला. हा इथं आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपयाचा हा कांदा. हा बघू शकता तुम्ही कांदा किती मोठा आहे आणि हे बियाणं पुन्हा फुरसंगी बियाणं आहे. तर मोहोळचा कांदा होता हा तीन हजार दोनशे पन्नास भरून ठेवलेला आहे. सत्याऐंशी पिशवीचा वक्कल होता. लिलाव झालेला आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपयाने. तर कालच्याप्रमाणे कांदा बाजारभाव हा आज बरा होता, पन्नास शंभर रुपये वाढून दिसलेला आहे. शेतकरी मित्रांनो, दोनशे वीस गाड्यांची आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक आहे. तर आज कांदा मार्केट कशा पद्धतीनं भाव जाणार आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि दोनशे वीस गाड्यांची आज कांदा मार्केटमध्ये आवक आहे. इथं लिलावाला सुरुवात झालेली आहे. काल जो कांदा मार्केट होता, कालचा कांदा बाजारभाव हा तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत हायेस्ट गेला होता. तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत हायेस्ट गेला होता. आणि जो सरासरी कांदा आहे एकोणतीस आणि तीन हजार रुपयेपर्यंत असा कांदा बाजारभाव गेला होता. तर आज कांदा मार्केटमध्ये काय बाजारभाव जाणार आहे ते बघूया. सकाळचे वाजलेले आहेत दहा साडेदहा आणि हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीचा बघत आहे, लक्षात ठेवा हा व्हिडिओ आणि हा कांदा बाजारभाव तुम्ही सुरुवातीचे बघत आहात. बघूया सुरुवातीचा कांदा बाजारभाव कसा जातोय तो. एन एन डी यांच्या इथला कांदा बाजारभाव बघूया. काल कालच्याप्रमाणे स्थिर आहे का ते आपल्याला सव्वीसशे पंचवीस रुपये असा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, लिलाव चालू आहे. कांद्याची क्वालिटी बघा आणि कांद्याचा साईज बघा. सव्वीसशे पंचवीस रुपये, दोन हजार सहाशे पंचवीस रुपये, साडे सत्तावीसशे रुपये भाव चालू आहे. सत्तावीसशे पन्नास रुपये. लक्षपूर्वक व्हिडिओ आहे का?
बारीक मीडियम उल्टा गुल्टी ये ले लो, आगे मिलता ये लो नरम होना, बिगर हड्डी का होना और तौला जेब को दो को बोले तो नहीं मिलता अपने पास. साढ़े सत्तावीस सौ रुपये. अट्ठाईस सौ तुम्हारे पक्के. साढ़े अट्ठाईस सौ इक्कीस सौ रुपये. यार इक्कीस सौ रुपये एक को बार दो बार मालक बोलो इक्कीस सौ दूंगा. सौ रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार नऊशे रुपये असा कांदा गेलेला आहे, एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया हा कांदा,
अट्ठाईस सौ रुपये. अट्ठाईस क्या बोलते? अट्ठाईस सौ रुपये.
दोन हजार नऊशे रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. बघू शकता तुम्ही कांदा, म्हणजे आज कांदा बाजारभाव आहे असा वाटतोय.
एकोणतीसशे पन्नास देऊ दे का? एकोणतीसशे पन्नास एकोणतीसशे पन्नास करो.
शेतकरी मित्रांनो, सत्तर पिशव्याचं वक्कल आहे, साडे एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, दोन हजार नऊशे पन्नास रुपये. लिलाव चालू आहे. तर अशा पद्धतीनं साडे एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. म्हणजे हा सुरुवातीचा कांदा लिलाव आहे. सर्वांना विनंती आहे, हा जो कांदा लिलाव चालू आहे सुरुवातीचा चालू आहे, सकाळचे साडे दहा वाजत आहेत. मित्रांनो, सुरुवातीलाच अठ्ठावीस आणि साडे एकोणतीसशे रुपये असा कांदा गेलेला आहे. म्हणजे आज कांदा बाजारभाव हा सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे, कालच्याप्रमाणे म्हणजे तीन हजार दोनशे आणि तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत जाऊ शकतो, कारण बारा एक वाजेपर्यंत व्हिडिओ करता येत नाही, त्याच्यामुळं मी सुरुवातीचा हा सुरुवातीचा एक तासातला हा व्हिडिओ आहे. तर एकोणतीस साडे एकोणतीस रुपयेपर्यंत गेलेला आहे कांदा. तर आता मी लाईव्ह व्हिडिओ सुरू करणार आहे. ज्यांनी लाईव्ह बघितलं नसेल त्यांनी जाऊन लाईव्ह बघू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी. शेतकरी मित्रांनो, हा कांदा बघू शकता तुम्ही, तीन नंबर कांदा पकडूया, साडे पंचवीसशे रुपये गेलेला आहे. तीन नंबर कांदा आहे हा. आणि एक नंबर कांदा एकोणतीस साडे एकोणतीस बघितलेला आहे आपण. आणि हा दोन हजार पाचशे पन्नास रुपये, साडे पंचवीस रुपये. बघूया याच्या पुढचा कांदा, फकडी कांदा आहे, तो गेलेला आहे एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये. हा कांदा एकोणीसशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो सकाळचा दहा वाजून तीस मिनिटापर्यंतचा पहिल्या अर्धा तासामधला हा व्हिडिओ आहे. म्हणजे पहिल्या अर्धा तासामध्ये तीन हजार रुपये आणि साडे एकोणतीसशे रुपये असा भाव तुम्हाला बघितलेला आहे. आणि लाईव्हमध्ये मी नंतर ना लाईव्ह व्हिडिओ दाखवलेला आहे. तर तीन हजार दोनशे पन्नास रुपये, साडे बत्तीसशे रुपये असा कांदा बाजारभाव आजचा हायेस्ट आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि कांदा बाजारभाव असेच भाव बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.